तर ठीक आहे, सुरुवात करूया. बघा, यातील पहिलं वाक्य आहे हे करू नका. हं? आपल्याला आता नेहमी म्हटलं जाते जाते तर मराठीचं एक नकारार्थी वाक्य आहे बघा, हे करू नका. नेहमी बोललं जाणारं वाक्य आहे हे करू नका. आता हे मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना, नकारार्थी वाक्य मराठीचं इंग्रजीमध्ये करताना आपण नकारार्थी शब्द हा जो असतो तो हा एक नंबरला लिहायचा असतो. ठीक आहे. आता या वाक्यातील नका यासाठी आपण लिहिणार आहोत don't, D O N आणि बघा इथे कॉमा आणि इथे टी. ठीक आहे, डोंट. आता हे अशा हे का लिहितं, कशा पद्धतीने लिहितात, हे असंच का लिहितं, हा कसला शॉर्ट फॉर्म आहे, ह्याचाच मी व्हिडिओ इथे बनवलेला आहे, जो शॉर्ट फॉर्म आहे do नॉटचा don't. तर हे जे शॉर्ट फॉर्म शब्द आहे ते मी त्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहेत, तुम्ही ते शॉर्ट फॉर्मचे वर्ड जरूर बघा. आता बघा, आपण अगोदर सुरुवातीला नकारार्थी शब्द लिहिणार आहोत, तो आपण लिहिला आहे डोंट आणि करू नका म्हटलंय. ठीक आहे, डोंट करू नका. करू नका म्हणजे काय, करणे म्हणजे काय, डू. करणे म्हणजे काय, डू. आणि हे त्यासाठी आपण लिहिणार आहोत इट. ठीक आहे, एक नंबरला आपण लिहिलं नकारार्थी शब्द लिहिला डोंट, त्यानंतर करू नका म्हटलंय, करणे म्हणजे काय डू आणि इट हे म्हणजे it, don't do it. लक्षात आलंय. पुढचं वाक्य बघा, सत्य लपवू नकोस. सत्य लपवू नकोस. आता यासाठी बघा आपण नकोस यासाठी आपण काय लिहिणार आहोत, डोंट. नकारार्थी शब्द हा नेहमी सुरुवातीलाच लिहायचा असतो, डोंट. पुढे काय म्हटलंय, डोंट म्हणजे सत्य लपवू नकोस, don't hide. लपवणे म्हणजे काय, हाईड. ठीक आहे, क्रियापद येतं, नकारार्थी शब्द नंतर काय येतं, क्रियापद येतं. हाईड म्हणजे लपवणे. Don't hide fact, F A C T, don't hide fact. सत्यासाठी काय लिहिणार आहोत, फॅक्ट. Don't hide fact. बघा, नकारार्थी वाक्य, मराठीचं नकारार्थी वाक्य इंग्रजीमध्ये करताना नकारार्थी शब्द जो असतो तो नेहमी एक नंबरला लिहायचा असतो. त्यानंतर त्या त्या वाक्यातील जे क्रियापद असतं ते दोन नंबरला आपल्याला लिहायचं असतं आणि त्यानंतर उरलेलं वाक्य. ठीक आहे, पुढचं बघा तीन नंबरचं, विनोद करू नकोस. विनोद करू नकोस. नकोस हा नकारार्थी शब्द आहे, त्यासाठी आपण लिहिणार आहोत don't. Don't. आता करू नकोस म्हटलंय, करणे म्हणजे काय, डू. आपण लिहूया don't do. आणि विनोदसाठी काय लिहिणार आहे? Jokes, J O C K S, jokes. Don't do jokes किंवा आपण don't joke म्हटलं तरी चालेल. लक्षात आलंय? पुढचं वाक्य बघा, भावनाशील होऊ नकोस. या वाक्यातील नकारार्थी शब्द आहे नकोस. सुरुवातीला तो आपण लिहिणार आहोत एक नंबरला डोंट. ठीक आहे, डोंट. त्यानंतर काय म्हटलंय? भावनाशील होऊ नकोस. भावनाशील यासाठी लिहिणार आहोत आपण गेट. होणे म्हणजे काय? गेट इमोशनल. भावनाशील म्हणजे emotional. E M O T I O N A L, emotional. Don't get emotional. पुढचं वाक्य बघा, तिचा अपमान करू नका. तिचा अपमान करू नका. या वाक्यातील नकारार्थी शब्द आहे नका, त्यासाठी लिहूया डोंट. त्यानंतर पुढे लिहिणार आहोत आपण अपमान करणे. अपमान करणे म्हणजे काय? Insult. I N S U L T. Don't insult तिचा म्हणजे हर. Don't insult her. आणि लास्ट बघा, खोटे वचन देऊ नकोस. खोटे वचन देऊ नकोस. नकोससाठी लिहिणार आहोत डोंट. त्यानंतर देऊ नकोस म्हटलंय मेक. देणे म्हणजे काय? Make. Don't make false promise. खोटे वचन म्हणजे काय? False. F A L S E, false promise. P R O M I S E, promise. Don't make false promise. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे नकारार्थी वाक्य बघितले आहेत. मराठीची नकारार्थी वाक्य ही इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे आपण बघितलेले आहेत. I hope तुम्हाला नक्की समजले असतील. हा व्हिडिओ जर समजला, आवडला, त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.